खरेदीवेळी पावती घेतल्यास ग्राहक आयोगात दाद शक्य डॉक्टर रमेश तारगे जालना. जय अंबे नर्सिंग कॉलेजमध्ये ग्राहक जनजागृती अभियान संपन्न. धावपळीच्या जीवनात प्रत्येक ग्राहकाने जागरूक राहणे अत्यंत गरजेचे आहे. ग्राहकांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणे हाच अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचा मुख्य उद्देश असून त्याच अनुषंगाने या जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले, असे प्रतिपादन जय अंबे नर्सिंग कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामेश्वर राजगुडे यांनी केले. जय अंबे नर्सिंग कॉलेज व अखिल भारतीय ग्राहक पंचायत जालना यांच्या संयुक्त विद्यमाने कॉलेज परिसरात ग्राहक जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून डॉक्टर राजगुडे बोलत होते. या कार्यक्रमात जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य डॉक्टर रमेश तारगे यांनी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी निवृत्त मंडळ अधिकारी सुरेंद्र पोद्दार प्रमुख पाहुणे तर धर्माभाऊ खापरे उपाध्यक्ष म्हणून उपस्थित होते. पावती हाच ग्राहकाचा सर्वात मोठा पुरावा. मार्गदर्शन करताना डॉक्टर रमेश तारगे म्हणाले, ग्राहक म्हणून कोणतीही वस्तू किंवा सेवा घेताना रीतसर पावती घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पावती असल्यास फसवणूक झाल्यास ग्राहक आयोगाकडे प्रभावीपणे दाद मागता येते. त्यांनी यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीची भूमिका तसेच ग्राहक संरक्षण कायद्यातील विविध तरतुदींची सविस्तर माहिती दिली. विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कार्यक्रमाची सुरुवात स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी कॉलेजचे प्राचार्य, प्राध्यापक वर्ग तसेच विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थितांना ग्राहक हक्कांबाबत माहिती देणारी माहितीपत्रके वितरित.
स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्प आपण अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. अ, अखिल भारतीय ग्राहक पंचायत अं, जालना जिल्ह्यामध्ये काम करत असताना काल झालेला चोवीस डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन आपण साजरा करतो आहोत. या ग्राहक जनजागृतीचा उद्देश असा आहे की प्रत्येक ग्राहकापर्यंत ही जनजागृती झाली पाहिजे, म्हणून आम्ही आज तुमच्या जय अंबे अ, नर्सिंग कॉलेजमध्ये आलो. या कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष माझे मित्र डॉक्टर राजगुडे साहेब आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. तसेच यासोबत अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे अं, पदाधिकारी सुरेंद्र पोद्दार जे मंडळ अधिकारी आहेत रिटायर, त्याच्यानंतर आमचे उपाध्यक्ष धर्मराज खापरे, त्याचबरोबर आपल्या अं, कॉलेजचे प्राचार्य कैलास खरे सर, आकाश पवार सर, कृष्णा अल्लाट, साक्षी वनारे, सतीश राजगुडे, आकाश फोके आणि विद्यार्थिनी मैत्रिणींनो, खऱ्या अर्थाने अ, राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणजे अ, याची जनजागृती का करावी, तर आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ग्राहक असतो. आपण काही ना काहीतरी ख- एवढ्या गडबडीत असतो की आपण त्याची पावती घेत नाही. पण समजा पन्नास रुपयाची, शंभर रुपयाची वस्तू वगैरे ठीक आहे, पण आपण पाच हजाराचा मोबाईल सुद्धा खरेदी करतो.
तर त्याची जर पावती घेतली, त्याच्या जर बिघाड झाली, तो जर नादुरुस्त झाला तर तो आपल्याला बदलून मिळू शकतो. नाहीतर मग आपल्याजवळ पावती नसेल तर आपण त्याला तो भांडू शकत नाही किंवा तो तितक्या तत्परतेने आपल्याला सेवा देत नाही. आणि अशाच प्रकारचं जे आपलं ग्राहकांचं जे नुकसान होतंय तर त्याच्यातलं थोडक्यात झालेलं नुकसान मी तुम्हाला सांगतो. आपल्या जालना जिल्ह्यामध्ये नव्हे, मराठवाड्यामध्ये आपली ज्ञानराधा बँक होती. ज्ञानराधा बँकेने आपल्या पाल्याला, आपल्या पित्याला कोणाला तरी फसवलं. तर फसवलं तर का त्यांनी आमिष दिलं अधिक व्याजदराचं. अधिक व्याजदराचं आमिष दिल्यामुळं आपण तिकडं गेलो आणि आपली गुंतवणूक केली, ठेवी दिल्या, पण आपली फसवणूक झाली. तर अशा वेळेस आपल्याकडं बॉन्ड होते, कोणाकडं खातेपुस्तक होतं, म्हणून आपली फसवणूक झाली नाही. आपल्याला त्याची दाद मागता येते कोर्टात, न्यायालयात.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.